काय करणार?
नाही, मी आता मागील काही दिवसापासून यांच्या अ, नगरपंचायतच्या अंदागोंदी कारभार, भ्रष्टाचार आणि ठेकेदारांनी
कलेक्टर साहेबांनाही केलं, पण जे काही सर्व छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंडप दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
केलेलं मोठ्या प्रमाणात नुकसान आणि भ्रष्टाचार याच्या विरुद्ध वेळोवेळी आवाज उठवलाय. मी मागील अनेक वर्ष अ, म्हणजे सहा सात महिन्यापासून मी जवळजवळ पत्रव्यवहार करतोय, अ, आमरण उपोषणाचं का परत टेंडर करू नका.
नेमकं हे आमरण उपोषण आमरण उपोषण आहे की एक दिवसी उपोषण आहे?
मी त्यांना रिसर तेरा तारखेचं उप आमरण उपोषणाचं पत्र दिलं होतं आणि मंडप आणि स्टेज परवाना मागितला होता, पण अ,
मंचरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा लागला.
नगरपंचायतचे जे सी ओ आहेत ते सुट्टीवर आहेत, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतोय.
मंडप आणि स्टेज परवाना नाकारल्यामुळं मला नाईलाज असतो मंचर नगरपंचायतच्या दारात
नेमकं काय कारण आहे? काय
सुट्टी असल्यामुळं काही कलेक्टर वगैरे असतील किंवा
अ, उपोषण सुरू करावं लागतं.
मंचर नगरपंचायतीने तुम्हाला अमर परवानगी नाकारली,
कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टी असल्यामुळं, त्यामुळे उपोषण तेरा तारखेला करावं असं विनंती त्यांनीच केली.
परवानगी नाकारली नाही, परवानगी अ, म्हणजे अशी नाकारण्याचंही पत्र दिलं नाही आणि अ, स्टेज परवाना देण्याचंही पत्र दिलं नाही,
त्यामुळे तुम्ही आज मंचर नगरपंचायत
त्यामुळे पर्याय नाही मला दुसरा.
काय म्हणले नाना ते?
मंचरमध्ये अशी चर्चा आहे की सरपंच काळामध्ये नगरपंचायतीच्या नगरपंचायत चालू या पहिली गोष्ट म्हणजे या पंचायत केली जाते.
देतो म्हणले.
आज नगरपंचायत होऊन अनेक वर्ष झाले, मात्र तुम्ही इतक्या वर्षात ते आरोप केले नाही, कुठंतरी राजकारण म्हणून तुम्ही आरोप करताय.
नाही नाही गेली दीड वर्षापासून कसं होतं, <clears throat> नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर अ, ज्यावेळेस प्रशासकीय राज चालू झालं त्यावेळेस अ, कसं होतं, पद- पदाधिकारी असतील किंवा इतर कोणी लोक असतील त्यांना काम करण्याचा वेळ तर दिला पाहिजे.
कलेक्टर साहेबांनाही केलं, पण जे काही सर्व छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंडप दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
आपण जर पहिल्या दिवसापासून जर आरोप केला तर मग त्यांनी काम कधी करायचं? आणि अ, निवडणुका अ, आत्ता कोर्टाने सांगितलंय का निवडणुका होणार आहेत, पण अ,
नेमकं हे आमरण उपोषण आमरण उपोषण आहे की एक दिवसी उपोषण आहे?
मंचरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा लागला.
अ, तुम्ही जर मागचं माझा पत्रव्यवहार बघितला तर तो जवळजवळ वर्ष दीड वर्षापासूनच आहे.
नगरपंचायतचे जे सी ओ आहेत ते सुट्टीवर आहेत, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतोय.
माझं करायला
नेमकं काय कारण आहे? काय
हा बरोबर आहे लोकांचं, मला थोडी उशिरा जाग आली,
सुट्टी असल्यामुळं काही कलेक्टर वगैरे असतील किंवा
हा उशिरा झाला.
उशिरा जाग आली याच्यात वाद नाही.
कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टी असल्यामुळे, त्यामुळे उपोषण तेरा तारखेला करावं असं विनंती त्यांनीच केली.
कसं होतं, मला पेपरही मी अ, मला वाटतं मागच्या अ, डिसेंबर महिन्यापासून यांच्याकडे पेपरसाठी मागणी करतोय. पहिला रिसर अर्ज केला होता का या गावचा बाबा मी अ, काय म्हणतात अ, प्रतिनिधी होतो या नात्याने मी त्यांना रिसर अर्ज केले होते, पण अ, मला नाही वाटत त्यांनी माझ्या कुठल्याच अर्जाला असं म्हणावं असं रिस्पॉन्स दिला.
काय म्हणले नाना ते? देतो म्हणले.
प्रत्येक अर्जाला जसं अ, केराची टोपली दाखवल्यासारखं त्यांनी अ, हे केलेलं आहे.
पण आता निवडणुका आहे, निवडणुका आपण जनतेसमोर जात असताना काही कामं करणार आहोत,
कलेक्टर साहेबांनाही केलं, पण जे काही सर्व
नाही नाही हे बघा,
जर आपण त्या भ्रष्टाचाराचा माग लागतो आपला वेळ वाढणार
छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंडप दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
नाही नाही मी निवडणूक लढेल नाही लढेल हा भाग पुढचा आहे. अजून आरक्षण काय होतंय याचाही तुम्हाला जरी सांगता येत नाही, मलाही सांगता यायचं नाही.
नेमकं हे आमरण उपोषण आमरण उपोषण आहे की एक दिवसी उपोषण आहे?
उद्या आरक्षण बदललं फक्त निवडणूक लढवावी म्हणून हा काय एवढा उठाठेव नाही.
मंचरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा लागला.
नगरपंचायतचे जे सी ओ आहेत ते सुट्टीवर आहेत, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतोय.
मला काय जनतेत मी पूर्वी कामं केली तर आजही करतोय, त्यामुळे मला
नेमकं काय कारण आहे? काय?
सुट्टी असल्यामुळं काही कलेक्टर वगैरे असतील किंवा कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टी असल्यामुळं, त्यामुळे उपोषण तेरा तारखेला करावं असं विनंती त्यांनीच केली.
बाकीच्यांसारखं लय काय हे करण्याची गरज नाही. मला मंचरकरांना माझा पूर्ण विश्वास आहे, त्यांनी किती हे ठेवली
पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जी काही विकास कामं केली त्या पद्धतीने आता विकास कामं आता आपण काय करणार आहोत ही
हे ठेवली हां.
काय म्हणले नाना ते?
उपोषण करतोय हा मार्ग योग्य वाटतो का? भ्रष्टाचाराचा मार्ग
नाही नाही मग समजा ह्या उपोषणावर जर यांनी तीस तीस कोटी रुपये जर गावचे खाले असतील तर याच्यावर कोणीच बोलायचं नाही असं कसं होऊ शकेल? याच्यावर कोणीतरी बोललं पाहिजे ना.
सरपंच, आज तुम्ही नगरपंचायत
नमस्ते नमस्ते नाना. काय जनतेला विकास पाहिजे, जनतेला स्वच्छ कारभार पाहिजे, जनतेला ज्या काही सुविधा कर भरून ज्या काही सुविधा मिळल्या पाहिजेत त्या वेळोवेळी पाणी पटकन मिळाल्या
जनतेला विकास पाहिजे ना?
कलेक्टर साहेबांनाही केलं, पण जे काही
पाहिजे. तुम्ही या मागच्या अधिकाऱ्यांचं बघा, सर्वसामान्याशी बोलताना त्यांची आरेरेवीची उत्तरं कशी असतात.
महिला दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
उपोषण करता काय फरक पडला असं वाटतं का?
बघू, आपलं काम आहे करणं.
नेमकं हे आमरण उपोषण आमरण उपोषण आहे की एक दिवसीय उपोषण आहे?
मनसरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा.
उपोषण म्हणजे मंचर नगरपंचायतीच्या दारात बसले आहे. उपोषणाची पुढची रूपरेषा कशी असते?
नाही, आजपासून तो उपोषण चालू केलंय मी, याची कल्पना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली होती आणि जवळजवळ यांनी तीस
नगरपंचायतचे जे सी ओ आहेत ते सुट्टीवर आहेत, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतोय. नेमकं काय कारण आहे? काय
ती असल्यामुळं काही कलेक्टर वगैरे असतील किंवा कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टी असल्यामुळे, त्यामुळे हे उपोषण तेरा तारखेला करावं अशी विनंती केली.
कोटी रुपये खाले. याचे सगळे पेपर माझ्या पुढे, मी आज पेपर पण घेऊन बसलोय, कारण सर्वसामान्य मनसरकरांना सुद्धा ते पेपर पाहता यावे का नक्की काय कशात घोटाळा केलाय. त्यामुळं हा सगळा विषय आहे.
म्हणजे आता नगरपंचायतीमध्ये आल्यानंतर हे लोक या ठिकाणी येणार आहेत तर सर्वांना तुम्ही पुरावे दाखवणार आहात का बरं?
काय म्हणले नाना ते?
हो हो, मी सगळ्या जनतेसाठी खुले ठेवलेले आहेत, ज्यांना पाहिजे ते पाहू शकतात.
मंचर नगरपंचायत सामान्य नागरिकांना जर त्यांना हे प्रकरण पुरावे पाहिजे असेल तर काय करावं लागेल?
काही नाही, त्यांनी नगरपंचायतच्या इथं कार्यालयाच्या बाहेर यावं, माझ्याकडे सगळे पेपर आहे, मी सगळ्यांना दाखवतो.
कलेक्टर साहेबांनाही केलं, पण जे काही शिवाजी महाराज चौकात महिला दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
तुम्ही आता उपोषण बसले आहात, मात्र नगरपंचायत सेवा असतील त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही आणि आता ते या ठिकाणी ऑफिसमध्ये नाही.
नेमकं हे आमरण उपोषण आमरण उपोषण आहे की एक दिवसीय उपोषण आहे?
नाही, आता हा शो मी त्यांना रितसर पत्र दिलंय, मी त्यांना रितसर मंडप स्टेजचा पण परवाना
मनसरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा.
नगरपंचायतचे जे सी ओ आहेत ते सुट्टीवर आहेत, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतोय.
मागितला होता, त्यांनी का दिला नाही हा त्यांचा विषय.
नेमकं काय कारण आहे? काय?
काय सांगाल, हे कुठेतरी जाणून हेवे होती का तुमच्या बाबतीत किंवा मुद्दाम काळा डोळा केला
ती असल्यामुळं काही कलेक्टर वगैरे असतील किंवा कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टी असल्यामुळे, त्यामुळे हे उपोषण तेरा तारखेला करावं अशी विनंती केली.
हा मुद्दामून केलं जातं किंवा काय म्हणतात त्यांना, त्यांच्यावर ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांच्यामुळे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात निवडवलेले आहे.
आज तुमच्या पुतणीचं लग्न आहे,
काय म्हणले नाना ते?
लग्न घरातलं आहे, माझ्या चुलत पुतणीचं लग्न आहे, तिला सकाळीचा आशीर्वाद देऊन आलोय, पण या गोष्टी खूप गरजेच्या आहेत.
हो.
गावची काम पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.